नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा तालुक्यात पाण्याचा मुद्दा पेटला. सीना कोळेगाव धरणातून कंडारी कालव्यात सोडलेले पाणी बंद केल्यानं शेतकरी आक्रमक. 2 दिवसात पाणी नाही सोडल्यास आंदोलन, शेतकऱ्यांचा इशारा. घोषणाबाजी करत आंदोलनाचा इशारा. भोंजा कुंभेजा परिसरातील शेतकऱ्यांनी पाणी सोडण्यास केला होता विरोध.
पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही, नियमानुसार पाणी मागणी अर्ज केलेले आहेत आणि त्या नियमानुसार आम्हाला पाणी सोडण्यात यावं अशी आमची मागणी आहे.
घेतल्याशिवाय राहत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही.
पाणी जर नाही सुटलं 2 दिवसात तर आम्ही जलसमाधी आंदोलन करणार आहेत तळ्यामध्ये जाऊन.
सर्वांनी आपापल्या हक्काचं असल्यामुळं मग ते सर्वांच्या जमिनी त्याच्यामध्ये गेलेले, त्याच्यामुळं सगळ्यांना पाणी मिळणं हे खूप गरजेचं आहे.
तर सीना कोळेगाव धरणातून कंडारी कॅनलला पाणी सोडण्याबाबत आम्ही तहसीलला निवेदन दिले. आता आमचं आठमाही पाणी पुरवठा असून सुद्धा कुठल्या तरी खोट्या का म्हणजे काय लोकांनी सांगण्यावरून त्यांनी पाणी बंद केलं होतं म्हणून.
या बातमीचे प्रायोजक आहेत Savtamali battery and auto electric Paranda. आमच्याकडे कार, मोटरसायकल, इन्व्हर्टरच्या बॅटऱ्या होलसेल व रिटेल दरात मिळतील. तसेच सर्व प्रकारच्या वाहनांचे स्टार्टर, अल्टरनेट व सेन्सर गाड्यांचे काम करून मिळतील. पत्ता सोनारी रोड, खासापुरी चौक, परंडा.
आता बातमी विस्ताराने. सीना कोळेगाव धरणातून कंडारी कालव्यात तात्काळ पाणी सोडण्यात यावे, अन्यथा जलसमाधी आंदोलन करणार असा इशारा कंडारी परिसरातील शेतकऱ्यांनी दिला आहे. शुक्रवार दिनांक 7 फेब्रुवारी रोजी भोंजा कुंभेजा परिसरातील शेतकऱ्यांनी कंडारीला सोडलेल्या पाण्याला विरोध केला होता. यामुळे पाणी बंद करण्यात आले होते. सीना कोळेगाव धरणातून कंडारी कालव्यात सोडलेलं पाणी बंद करण्यात आल्यानं शेतकरी आक्रमक झाले असून घोषणाबाजी करीत पाणी सोडण्याची मागणी केली आहे. सोमवार दिनांक 10 फेब्रुवारी रोजी तहसीलदार व सीना कोळेगाव प्रकल्पाच्या कार्यकारी अभियंता यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की परंडा तालुक्यातील सीना कोळेगाव धरण 100% भरले आहे. कंडारी परिसरातील सर्व शेतकऱ्यांनी नियमानुसार पाणी मागणी अर्ज भरलेले असताना कंडारी कालव्यात सोडलेलं पाणी बंद करण्यात आलं आहे. बंद केलेले पाणी तात्काळ सोडण्यात यावे, तसेच कंडारी कालव्यात 8 महिने पाणी पुरवठा करावा, कॅनल दुरुस्ती करावी इत्यादी मागण्या करण्यात आल्या आहे. बंद केलेले पाणी तात्काळ सोडण्यात यावे, अन्यथा जलसमाधी आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. निवेदनावर शंकर घोगरे, नानासाहेब पडघन, तानाजी भोजने, पांडुरंग सुरवसे, गणेश जाधव, शहाजी जाधव, गणेश नेटके, सारंग घोगरे, बापू खोत, बाळासाहेब तिंबोळे, सतीश जाधव, युवराज सुरवसे, सुनील घोगरे, अंकुश बनसोडे, विलास गाढवे, काका बिडवे, गणेश गायकवाड, आकाश वाघमारे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी आहे की आमच्या कॅनलला पाणी सोडावं. 1998ला कॅनल झालेला आहे, अद्यापर्यंत कॅनलला एका वेळेस पाणी सुटलेलं नाही.
कोणत्या कॅनलचा विषय तुमचा?
कंडारी शाखा कालवा क्रमांक 4.
या कॅनलला पाणी जर सुटलं तर कंडारी, बोहंजा, खानापूर, जामगाव आणि भोत्रा या गावाला याचा फायदा होणार आहे. या ठिकाणी आमच्या जमिनी गेल्या 98 पासून खोदून ठेवलेल्या आहेत, परंतु अद्यापर्यंत पाणी सुटलेलं नाही. आता या वर्षी आम्ही पाणी मागणी अर्ज केलेले होते, तरीही फक्त 15 दिवसच पाणी सुटलेले आहे. बाकीचे 13 दिवस आमचं आणखीन पाणी येणं बाकी आहे. कुणीतरी खोडसाळपणा करून पाणी बंद करावं अशी मागणी केली होती, ती मागणी साफ चुकीची आहे. आम्ही नियमानुसार पाणी मागणी अर्ज केलेले आहेत आणि त्या नियमानुसार आम्हाला पाणी सोडण्यात यावं अशी आमची मागणी आहे. पाणी जर नाही सुटलं 2 दिवसात तर आम्ही जलसमाधी आंदोलन करणार आहेत तळ्यामध्ये जाऊन.
आज कुणाकुणाला निवेदन दिलं तुम्ही?
आज आम्ही सीना कोळेगाव कार्यालयाला आणि माननीय तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे.
कधीपर्यंत तुमचं आंदोलनाची तारीख दिलेली आहे?
आम्ही 2 दिवसात जर नाही झालं तर आम्ही पुढची तारीख करून आम्ही आंदोलन करणार आहे.
सांगा, हे जी पाण्याचा जी मुद्दा उपस्थित झालेला आहे, नेमकं काय प्रकार आहे?
सीना कोळेगाव प्रकल्प हा गेली 35 वर्ष झाला ऐकतो की सर्व शेतकरी ऐकतात की सर्वांना पाणी मिळावं ही सगळ्यांची अपेक्षा आहे. आणि तसं पाहिलं तर सीना कोळेगाव प्रकल्प हा 150.49 दलगमी असतानासुद्धा शेतकऱ्यांना जर पाणी नाही मिळालं तर ते आपल्या मराठवाड्याच्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना त्याचा काही उपयोग नाही. त्याच्यामुळं सर्वांनी हे जे पाणी आहे ते सर्वांनी आपापल्या हक्काचं असल्यामुळं मग ते सर्वांच्या जमिनी त्याच्यामध्ये गेलेले, त्याच्यामुळं सगळ्यांना पाणी मिळणं हे खूप गरजेचं आहे.
नाही तुमची?
आमच्या सीना कोळेगाव धरणातून कंडारी कॅनलला पाणी सोडण्याबाबत आम्ही तहसीलला निवेदन दिले आहे. आता आमचं आठमाही पाणी पुरवठा असून सुद्धा कुठल्या तरी खोट्या म्हणजे काय लोकांनी सांगण्यावरून त्यांनी पाणी बंद केलं होतं, म्हणून आम्ही सीना कोळेगाव अभियंत्याला आम्ही अर्ज दिला आणि आमचा आठमाही पाणी पुरवठा तुम्ही पूर्ण करा असं 100% धरण भरलेलं असून सुद्धा आम्हाला पाणी पुरवठा देत नाहीत. आणि मध्येच कुठल्या तरी लोकांचं ह्यांचे कॅनल दुरुस्त नसल्यामुळं आणि अनेक कुठल्या लोकांचे जिमनी वहीत करून पाणी कमी पडतं म्हणून अर्ज दिल्यानंतर सीना कोळेगावने बंद केलं होतं. तर आम्ही घेऊन आता उद्या चालू करतो म्हणलेत, तर आमचा आठमाही पाणी पुरवठा त्यांनी सतत द्यावा. आम्ही त्या पाण्याच्यावर शेतीमध्ये भरपूर पिकं केलेली आहेत, ती पिकं नाही जळली पाहिजेत. पिकं जर जळली तर सीना कोळेगावला भरपाई द्यावं लागेल. ह्यासाठी आम्ही त्याला निवेदन देण्यासाठी आता आलतो. तहसीलदार साहेबाला निवेदन दिले आणि त्यांनी उद्या चालू करतो असे म्हणलेत पाणी पुरवठा.
कधी बंद केलं पाणी?
7 तारखेला बंद केलं, तर 15 दिवस पाणी चाललं. तर आम्हाला 2.5-3 महिने पाणी सतत पुरवठा चालू असला पाहिजे असं शासनाची तरतूद आहे. ते तरतूद असून 100% पाणी असून सुद्धा हे पाणी सोडत नाहीत. तर हे सीना कोळेगावचे अधिकारी हलगर्जीपणा करून आमच्यावर थोडा अन्याय करतात. तरी पण ते आता म्हणले वा अन्याय करत नाहीत, पाणी सोडतो असं म्हणल्यानंतर आम्ही तहसीलला आलो, निवेदन दिलं.
त्या कालव्यामधून कोणत्या कोणत्या गावाला पाणी पुरवठा होतोय?
कालव्यामधून इनगोदा तलाव भरला जातो, कंडरला येतो, पुन्हा भोंजा, भोंजा, सोनारी तलाव आणि कुंभेजा, खानापूर आणि बोचऱ्या मार्ग येते. असा हा मोठा कॅनल आहे आणि एवढं मोठं पाणी 100% धरण भरले असलं तरी योजना आमची अपुरी ठेवली शासनाने. तरी शासनाने लक्ष देऊन संपूर्ण योजना चालू करावी आणि संपूर्ण गावाला पाणी पुरवठा करावा. आमच्याच गावापुरतं नाही, फार बोत्र्यापर्यंत पाणी यावा, सगळ्या शेतकऱ्याला पाणी मिळावं. धरण 100% भरलेलं आहे. पाणी धरणातलं नाही उपसलं तर जूनमध्ये आणखीन पुन्हा पाणी खाली जाणार आहे.
पाणी परवाना घेतलेला आहे का त्या भागातल्या शेतकऱ्यांनी?
हो. हो, घेतला. पाणी पुरवठा घेतलाय, सगळं केलंय. आम्ही अर्ज भरलेत, उतारे दिलेत, आमचे जिमने गेले आहेत.
या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. 12 वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.